नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
गरीब कुटुंबातील विशालची कर सहाय्यक व महसूल सहाय्यक एम पी एस सी क्लार्कपदी निवड झाल्याने शेगाव शहरासह गोळेगाव बुद्रुक येथे जल्लोषात स्वागत. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे उपसंपादक रामेश्वर खरात यांनी दिलेल्या माहितीनुसार अतिशय हालाकीच्या गरीब परिस्थितीतून जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन विशाल अरुण समदूर यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून झालेल्या परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण करून त्याचे कर सहाय्यक टॅक्स असिस्टन्स व महसूल सहाय्यक M P S C clerk या दोन पोस्टवर त्याची निवड झाल्याने शेगाव शहरासह गाव गोळेगाव बुद्रुक येथे त्याचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. विशाल एस टी बसने घरी येत असताना त्याच्या स्वागतासाठी बोणेगाव फाटा येथे गावकऱ्यांनी तोबा गर्दी केली होती. यावेळी विशाल बसमधून उतरता क्षणी त्याच्यावर जेसीबीच्या सहाय्याने फुलांचा व गुलालाचा वर्षाव करण्यात आला. नंतर विशालला पुष्पमाला अर्पण करून त्याला ढोल ताशांच्या गजरात गाव गोळेगाव बुद्रुक येथे आणण्यात आलं. तसेच गावात आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्रिशरण पंचशील घेतल्यानंतर त्याची गावामधून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व सामाजिक स्तरावरून विशालचं कौतुक करून त्याचं स्वागत करण्यात आलं. यावेळी विशालच्या आई वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाल्याने त्यांनी आर्थिक परिस्थितीची पर्वा न करता गावभर पेढे वाटप केले. विशालच्या मिरवणुकीमध्ये त्याच्या हातात संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो घेऊन पूर्ण गावात मिरवणूक काढली. गरीब कुटुंबातील विशालच्या आई वडिलांचे विशालच्या शिक्षणासाठी अथक परिश्रम व विशालने केलेल्या जिद्द व चिकाटीचा अभ्यास यामुळे आज विशाल सरकारी नोकरीवर लागला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेला हा परिवार आज यशाच्या शिखरावर पोहोचला आहे. विशालने आपल्या यशाचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेला देऊन आपल्या अशिक्षित आई वडिलांच्या परिश्रमाला आणि त्यांनी दिलेल्या धैर्याला दिला आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.